ठिकाणी बाब क्रमांक पंचावन्न ते बाब क्रमांक सत्तावन्न, पृष्ठ क्रमांक सदतीस ते अडतीस यामध्ये शालेय शिक्षण विभागाकरता त्या ठिकाणी पुरवणी मागणी जी सादर केली गेलेली आहे.
ते घेतो.
यामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर त्या ठिकाणी टप्प्यावरच्या शाळा असतील, विनाअनुदान शाळा असतील, यांच्याकरता तत्कालीन सरकारमध्ये त्या तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांनी पुढील टप्पा मंजूर केला होता.
त्यांनी याचे कोड लिहिले तीन एक चार, मग कसं लक्षात येईल? काय लिहू इकडे?
याकरता त्या ठिकाणी हा टप्पा मिळवण्याकरता माझ्या शिक्षक बांधवांनी जवळपास अठ्ठावन्न दिवस मुंबई येथे बेमुदत उपोषण आंदोलन केलं होतं. तसंच कोल्हापूर उपसंचालक येथे आमरण उपोषण केलं होतं आणि त्यानंतर मग चौदा ऑक्टोबरला हा आदेश निघाला आणि हा आदेश निघाला त्यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांची तरतूद करण्याची भूमिका शासनाने जाहीर केली होती.
रुलिंग आपापलं रुलिंग करतोय,
परंतु आज जर बघितलं तर जवळपास नऊशे कोटीची तरतूद व्हावी लागती, ती तरतूद या ठिकाणी झालेली दिसत नाही.
पण मग ही तर रुलिंग होती, ह्याच्यानंतर यांना दिलं ना. ते काय नाही
याबाबत सुद्धा शासनानं गांभीर्याने विचार करावा, कारण यांना वारंवार त्या ठिकाणी रस्त्यावरती येण्याची गरज भासते आहे, हे योग्य नाही.
हुडकून टाकून आता ही चालतोय तरतूद.
कारण नवीन पिढी सक्षम घडवण्याची भूमिका खऱ्या अर्थानं शिक्षक या ठिकाणी संपन्न करत असतोय आणि ही करत असताना त्या त्या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या पगारासाठी रस्त्यावर यावं लागतं, हे दुर्दैव आहे असं या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतंय.
त्यांनी अमाऊंट व्यक्त याच्यामधनं दोन
त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात शिक्षकांच्या मधला दुसरा एक घटक आहे की जो एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी टप्पा म्हणजे कायम विनाअनुदान असेल किंवा टप्पा असेल आणि त्यानंतर शंभर टक्क्यावर आला, त्याच्याकरता सुद्धा त्या ठिकाणी पेन्शनची व्यवस्था शासनाकडून केली जाईल याची ग्वाही या या ठिकाणी सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिली होती आणि त्यानुसार समिती नेमली होती.
तुमच्या दोघांमधलं कोण घ्यायचं आता? दोघांमधलं कोणाला घेऊ?
समितीचा अहवाल देखील त्या ठिकाणी आलेला आहे आणि असं असताना देखील त्या ठिकाणी त्यांची तरतूद या
ते नाही नाही असं असं आहे.
या पुरवणी मागण्यामध्ये झालेली दिसून येत नाही. तसं पाहिलं तर याची सुद्धा तरतूद याच्यामध्ये होणं गरजेचं होतं.
हा, मग ऑपोजिशन मध्ये Congress पण आहे की?
आज शाळांना सी सी टी व्ही असेल, झेडपी शाळांच्या वर्ग खोल्या असतील, नवीन मेडिकल कॉलेजना सुविधा देणं असेल, या सगळ्या बाबी सुद्धा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे आणि हे मला वाटतं या बजेटमध्ये दिसून येत नाही, हे या ठिकाणी दुर्दैवानं मला नमूद करूसं वाटतंय.
काँग्रेसच आहे आहे थांब तू थांब. ते पण आहे. तुम्ही दोघं ठरवा म्हणून घेतलं, कोण बोलणार
आज जर बघितलं तर या ठिकाणी
मध्येच घेतले सांगितलं काय
शाळांच्या आर टी प्रमाणे फी म्हणजे फी परतावा जो होता तो फी परतावा मिळवण्याकरता या ठिकाणी दोनशे कोटीची तरतूद केलेली आहे, परंतु ही किमान सहाशे कोटीची तरतूद होणं गरजेचं होतं, ती देखील या ठिकाणी तरतूद जी आहे ती फार अत्यल्प आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
कोणाला घ्यायचं ते ठरवा. थांबव.
याचबरोबर बाब क्रमांक एकसष्ट पृष्ठ क्रमांक एक्केचाळीस की ज्याच्यामध्ये शाळा न्यायाधिकरणाकरता ऐंशी लाखाची तरतूद केलेली आहे, परंतु आज जर न्याय शाळा न्यायाधिकरणाची इमारत बघितली किंवा तिथल्या भौतिक सुविधा बघितल्या तर त्या भौतिक सुविधा फारशा दिसत नाही, त्या अपुरे आहेत हे या ठिकाणी नमूद करावं वाटतंय. त्याचबरोबर उच्च व तंत्र शिक्षणमध्ये जर बघितलं, बाब क्रमांक दोनशे ऐंशी पृष्ठ क्रमांक दोनशे सोळा शासकीय विज्ञान महाविद्यालयाकरता ब्याण्णव लाखाची तरतूद केलेली आहे. या शासकीय विज्ञान महाविद्यालयामध्ये आधुनिक लॅब त्या ठिकाणी नवीन आधुनिक लॅब म्हणजे कॉम्प्युटर लॅब सुद्धा होणं गर आवश्यक आहे, त्याच्यासाठी सुद्धा तरतूद व्हायला पाहिजे होती. बाब क्रमांक दोनशे चौऱ्याऐंशी पृष्ठ क्रमांक पंधरा दोनशे पंधरा की ज्या ठिकाणी सारथीसाठी जी शिष्यवृत्ती केलेली आहे या शिष्यवृत्तीची रक्कम सुद्धा वाढणं गरजेचं आहे. पन्नास कोटी फक्त एवढीच तरतूद राज्याकरता केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी जर बघितलं तर त्यांच्यासाठी सुद्धा तरतूद वाढणं गरजेचं होतं. त्याचबरोबर बाब क्रमांक तीनशे पाच पृष्ठ क्रमांक दोनशे तीस शासकीय तंत्र विद्यालयामधील कंत्राटी सेवक जे आहेत त्यांच्याकरता दोन कोटीची तरतूद केली आहे, परंतु या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी न नेमता त्या ठिकाणी कायमस्वरूपी कर्मचारी नेमणं आवश्यक आहे आणि ही भूमिका खऱ्या अर्थानं शासनानं पार पाडली पाहिजे. प्रत्येक विभागामध्ये त्या ठिकाणी कंत्राटीकरण झाल्यामुळं दुर्दैवानं नको त्या घटना शाळेमध्ये किंवा तंत्रविद्यालय असतील कशातही असतील त्या ठिकाणी घडतायत आणि हे जर थांबवायचं असेल तर त्या ठिकाणी कायमस्वरूपी कर्मचारी नेमणं हे गरजेचं आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये विद्यावेतन जे आहे त्यासाठी हे विद्यावेतन प्रदान करण्यासाठी पाच कोटीची तरतूद आहे आणि हे विद्यावेतन काळानुसार वाढवणं गरजेचं आहे. सगळीकडे महागाई वाढते आहे, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं विद्यावेतन जे आहे ते मात्र आहे तसंच ठेवलं जातंय, त्यासाठी सुद्धा वाढीव तरतूद होणं गरजेचं आहे. बाब क्रमांक दोनशे सात पृष्ठ क्रमांक एकशे एकोणपन्नास की शासकीय महाविद्यालय बऱ्याच शासनानं त्या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामध्ये नवीन शासकीय महाविद्यालय निर्माण केली, परंतु ही विद्यालये निर्माण करत असताना सुद्धा त्या ठिकाणी दोनच मिनिटं संपवतोय, त्या ठिकाणी इमारत असेल किंवा भौतिक सुविधा असतील त्या सुद्धा वाढवणं गरजेचं आहे. आणि ही मला वाटते त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सुविधा, कारण मला कोल्हापूरचं आवर्जून या ठिकाणी मांडावंसं वाटतंय. मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री झाल्यानंतर त्यांनी अकराशे बेडचं हॉस्पिटल मेडिकल कॉलेजला मंजूर केलं आणि इमारत सुद्धा चालू केली. अशाच पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हे इमारती आणि भौतिक सुविधा झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी कायमस्वरूपी स्टाफ जो आहे तो स्टाफ सुद्धा नेमला पाहिजे. त्यांचे जे प्रोफेसरशिप आहे, त्यांची जी थकीत वेतनं आहेत या बाबतीत सुद्धा केलं पाहिजे.